नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जुन्या आठवणी ताज्या करणार आहेत. शाळेबाहेर भेटणारी लाल हिरवी गोड मिरची करणार आहेत. एकदम झटपट होती. रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं, मोठी वाटी घेतलेली, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं आणि तूप टाकले पूर्ण तूप पहिलं पिठामध्ये असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं पिठाला लावून घ्यायचं. मग थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. पूर्णपणे मीठ मळायचं नाही आहे, फक्त गोळा करून घ्यायचा. असा पिठाचा गोळा करून झाला की ते 2 भाग करायचे, कारण 2 कलर टाकायचे आपला, हिरवा आणि लाल, त्यामुळे 2 कलर करायचे. आणि एक छोटा चमचा कलर टाकायचा. हे लाल कलर घेतलेला आहे, ते कलर टाकले की थोडंसं 2 थेंबच पाणी घ्यायचं, जास्त पाणी घ्यायचं नाही, जास्त पीठ पातळ करायचं नाही आहे त्याला. थोडंसं पाणी
टाकलं की चांगलं पीठ मळून घ्यायचं. आणि चांगलं आता लाल कलरचं पीठ मळून झालेलं आहे. हिरवा पण कलर तसंच मळून घेणार आहे. एक छोटा चमचा हिरवा कलर टाकलेला आहे. आणि थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे सगळ्या पिठामध्ये कलर मिक्स होतं आहे. आणि ते पण असंच मळून घेणार आहे. तो दोन्ही पिठाचे गोळे तयार झालेले आहेत. आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे एका पिठाचे. हिरव्या कलरचे करणार आहे मी. छोटे छोटे गोळे करायचे, एक लहानही नाही मोठे नाही, मिडियम साईजचेच करायचे. सगळे आता गोळे असेच करून घेणार आहे. हे पीठ दुधामध्ये मळू शकता, पण दुधामध्ये म्हटलं की 3-4 दिवसामध्ये मिरची खराब होती, त्यामुळे जास्त दिवस टिकवायची असेल तर पाण्यामध्ये मळायचं. मग सगळे गोळे करून झाले की हातावर असं दोन्ही हाताने चपटं करून घ्यायचं आणि आदर आदर हाताने असं करून घ्यायचं, रोल करून घ्यायचा. आणि मध्ये थोडं जाड ठेवायचं आणि कडने पातळ करायचं. बघा अशी मिरची सगळ्या करून घेणार आहेत. हिरव्या लाल दोन्ही मिरच्या अशाच करून झालेल्या आहेत. तेल गरम झालेलं आहे, मिडियम गॅस करायचा, लो बी करायचं नाही, मोठा बी करायचं नाही, आणि तेल पण जास्त तापवायचं नाही आहे, मध्यम तेल तापवायचं. जास्त जर तेल तापवलं तर आतमधनं मिरच्या तळल्या जात नाही, तर फक्त वरनं तळल्या जातं. आणि थोडंसं पीठ बघायचं, ते पटकन वर आलं जास्त गरम तेल आहे म्हणायचं, आणि त्या हळूहळू वर आलं तर मिडियम गरम आहे म्हणायचं. सगळ्या मिरच्या टाकून घ्यायच्या, म्हणजे जेवढ्या बसेल तेवढं टाकायच्या, जास्त टाकायचे नाही तर. आणि सारखं हलवत राहायचं त्याला, म्हणजे मिरच्यांचा कलरही चेंज होत नाही आणि फुटत बी नाही. तर तेलामध्ये अशी मिरची टाकली की फुटण्याची शक्यता असते. आणि तळताना जरा जपूनच तळायचं, कारण अंगावरही उडू शकतात. मग अशा चांगल्या कडक मिरच्या तळून झालेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तळून जायच्या, लाल मिरच्या ह्या अशा तळून घ्यायच्या. मिडियम गॅसवरती लाल मिरच्या अशा तळून घेणार आहे तो. 8 ते 10 मिनटं लागतात तळण्यासाठी. आणि पहिलं आपल्या शाळेमध्ये जायचं तेव्हा शाळेबाहेर अशा मिरच्या भेटायच्या. दुपारची सुट्टी झाली की शाळेच्या बाहेरनं घेऊन यायच्या आणि चवीला खूप छान लागायच्या. मग आता क्षमता ह्याच मिरच्या करणार आहेत. लाली मिरच्या तळून झालेल्या आहेत. एका कढईमध्ये पाक करायला ठेवणार आहेत. अर्धी वाटी साखर घेतलेली आणि त्याचं अर्धं पाणी घ्यायचं. जेवढी साखर घेतली त्याचं अर्धं पाणी घ्यायचं, ते टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. साखरेचा पाक झाला की घट्ट होऊन द्यायचा पाक. मग असा घट्ट पाक झाला की त्यामध्ये लगेच हे मिरच्या टाकून घेणार आहेत. आणि बारीक गॅस करायचा मिरच्या टाकल्या की, आणि हलवत राहायचं सारखं.
सारखं हलवून घ्यायचं, ते साखर व्हायला लागली याचा पाकाची. आणि पूर्ण पाक सगळ्या मिरच्यांना लावून घ्यायचा. आणि असं जास्त जरी हलवलं तर मिरच्या तुटण्याची शक्यता असती. मग चांगल्या मिरच्या हलवून झाल्या, गॅस बंद करायचा. आणि मिरच्यांना पूर्ण पाक लागलेला आहे. आतमध्ये तोडून दाखवते बघा, आतमधून एकदम अशी पोकळ मिरची चालली. किती छान अशी मिरच्या झाल्या आहेत. ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.